वर्धा रेल्वे स्थानकावर पालकमंत्री व खासदारांच्या हस्ते वंदे भारत रेल्वेला हिरवी झेंडी दाखवून केले रवाना. अजनी ते पुणे वंदे भारत रेल्वेला आजपासून सुरुवात करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन रित्या हिरवी झेंडी दाखवत नागपूर अजनी येथून रेल्वेला सुरुवात करण्यात आली. तर वर्धा स्थानकावर पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे यांनी 10 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास हिरवी झेंडी दाखवत वंदे भारत रेल्वेला पुढील गंतव्यास रवाना केले. यावेळी रेल्वे विभागाच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थिनींनी विविध देशभक्तीपर गीत व नाट्य व नृत्य सादर केले. यावेळी पालकमंत्री व खासदार यांचा रेल्वेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे, जिल्हाधिकारी वान्मथी सिंह, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, माजी खासदार रामदास तडस, रेल्वे विभागाचे अधिकारी व मोठ्या संख्येनं नागरिक, विद्यार्थी व प्रवासी उपस्थित होते.
आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो की नवीन वंदे भारत ट्रेन नागपूरवरनं पुण्याकरता सुरू झालेली आहे. मी सन्माननीय या देशाचे रेल्वे मंत्री वैष्णवजी यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी ही नवीन ट्रेन या ठिकाणी सुरू केलेली आहे. विदर्भातले बरेचसे लोक, बरेचसे मुलं जॉबच्या निमित्तानं नागपूर पुण्याला असतात, त्यामुळं ही ट्रेन जी आहे ही ट्रेन आपल्या भागातल्या सर्व विद्यार्थ्यांकरता, मुलांकरता, रहिवाशांकरता अतिशय महत्त्वाची राहणार आहे. त्यामुळे या नवीन ट्रेनला मान्यता दिल्याबद्दल माननीय रेल मिनिस्टरांचं मनापासून अभिनंदन. आज सेवाग्राम या ठिकाणी आहे. माझी इतकी अपेक्षा राहील की जगभरातून लोक सेवाग्रामला येत असतात, त्यामुळे या रूटवर ज्या ट्रेन्स चालतात ज्या ठिकाणी वर्धेचा किंवा सेवाग्रामचा स्टॉपेजचा ज्या ठिकाणी प्रश्न असेल त्या ठिकाणी माननीय रेल मंत्र्यांनी विशेष लक्ष घालून, गांधींचा जिल्हा आहे, सेवाग्राम आश्रम या ठिकाणी आहे, त्यामुळे इथल्या प्रश्नांना प्रायोरिटी त्या निमित्तानं द्यावी अशी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. करोना काळामध्ये अनेक जे महत्त्वाचे स्टॉपेज आपल्या या ठिकाणी होते ते स्टॉपेज अजूनपर्यंत चालू झालेले नाही आहे. याकरता या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून सातत्यानं माननीय वैष्णव साहेबांसोबत मी स्वतः प्रयत्नशील आहे, त्यांच्यासोबत संपर्कामध्ये आहे. काही स्टॉपेजला पुन्हा मान्यता मिळाली, पुन्हा ते सुरू झाले, परंतु काही स्टॉपेजेस अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे, जे अतिशय महत्त्वाचे आहेत. माझी या ठिकाणी सर्वांना विनंती राहील, या ठिकाणी तडस साहेब आहेत, माननीय पंकजजी या ठिकाणी आहेत, सर्वांनी सामूहिक प्रयत्न करून हे जे करोनाच्या काळाचे जे स्टॉपेजेस आहेत, जे अजूनपर्यंत सुरू झालेले नाही आहे, याच्यामध्ये हे स्टॉपेजेस चालू होण्याकरता सर्वांनी सामूहिकरित्या प्रयत्न करण्याची गरज आहे असं वाटतं. त्यामुळं आपलंसुद्धा सहकार्य याच्यामध्ये निश्चित मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आज सर्वांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.
मध्य रेल्वेच्या पुढाकारातून आज आपण सर्वजण ज्या कार्यक्रमाकरिता उपस्थित झालेलो आहोत, ते म्हणजे मागच्या अनेक दिवसापासून आपल्या विदर्भातल्या जनतेची, विशेष करून आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या अनेक बंधू भगिनींची, युवकांची आणि विद्यार्थ्यांची एक अपेक्षा होती की भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये विकसित भारताला आधुनिक प्रवासाची भेट देण्याचं काम मागच्या काही वर्षामध्ये या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी केंद्र सरकारनं केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण भारतामध्ये वंदे भारत सारखी एक आधुनिक ट्रेन आपल्या देशाच्या विविध भागामध्ये सुरू झाली. याच पद्धतीची एक ट्रेन, एक रेल्वे विदर्भातल्या प्रवाशांचा प्रवास हा सुखकर झाला पाहिजे, आरामदायक झाला पाहिजे, याच्याकरता विदर्भातल्या जनतेची, त्या विदर्भामध्ये आपण सर्वजण आलो, नागपूरचे असो, वर्धेचे असो, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, कारण आपल्या भागातल्या लोकांना, युवकांना नोकरी करता, रोजगाराकरिता आणि विशेष करून विद्यार्थ्यांना शिक्षणाकरिता पुण्याला नेहमी जावं लागतं. आणि हा प्रवास करताना तो वंदे भारत सारख्या आधुनिक रेल्वेतून झाला पाहिजे, ही आपली अपेक्षा आणि इच्छा मागच्या काही दिवसापासून होती. आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांनी ही वंदे भारत नागपूर पासून पुण्यापर्यंत सुरू झाली पाहिजे याच्याकरिता केंद्र सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीने ही ट्रेन नागपूरच्या अजनी स्टेशनवरून आजपासून सुरू होऊन वर्धा, इथून बडनेरा, अकोला, पुढे असं करत करत दौंड मार्गे पुण्यापर्यंत जाणार आहे. निश्चितपणे याचा फार मोठा फायदा आपल्या विदर्भातल्या जनतेला आणि विद्यार्थ्यांना होणार आहे. याच्याकरिता मी आपल्या सर्वांच्या मते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आजच्या या उद्घाटन प्रसंगी मध्य रेल्वेच्या पुढाकारातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. विशेष करून आमचे माजी खासदार सन्माननीय रामदासजी तडस यांच्या मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण वर्धा जिल्ह्यातल्या जवळजवळ सर्व रेल्वे स्थानकांचं नूतनीकरणाचं काम त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. इतकंच नाही तर त्यांच्या पुढाकारातून वर्धा जिल्ह्यात अनेक नवीन राष्ट्रीय महामार्गांची देखील निर्मिती करण्यात आली. याच्याकरिता त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये या रेल्वेच्या माध्यमातून अनेक मंडळी आज या ठिकाणी अनेक मंडळी जी शेगावला अगदी नित्यक्रमाने जात असते, सर्व गजानन भक्तांची देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण जे नित्यक्रमानं शेगावला जात असतो त्यांना देखील हा प्रवास सुखकर होणार आहे. कारण शेगावला देखील या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांच्या सूचनेवरून त्या ठिकाणी थांबा देण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठा फायदा आपल्या या सर्वातल्या गजानन भक्तांना आणि प्रवाशांना होणार आहे. मी आज आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु मागच्या 2014 पासून साधारणतः 10 ते 11 वर्षामध्ये अनेक क्रांतिकारी निर्णय, अनेक आधुनिक बदल आणि विकसित भारताला अधिक तेजानं, अधिक गतीनं पुढे नेण्याचं काम या देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वात या भारतातले सर्व नागरिक करीत आहेत. अधिक सकारात्मक भूमिका घेत अधिक नवीन नवीन कामं आपण या देशाच्या विकासाकरिता कसं करू शकू याच्याकरिता सर्व जनतेमध्ये समन्वयाची भावना निर्माण करून अधिक विकासाच्या दिशेने वाटचाल आपण सर्व मिळून करू. याच निमित्तानं आज रक्षाबंधनाच्या देखील मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.